कडक. बघूया आता पाण्यामध्ये जाऊन पाणी पण किती आहे ते पण बघायला पाहिजे. पाणी खूप आहे इकडे, माझा हात पोचला ना अजून, माझा पाय अजून पाण्यामध्ये पोचला नाही. चला आता पाण्याच्या खाली जाऊन आपण पाग काढण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, पहिल्याच पागामध्ये नारोंडा आलाय,
एकरो नारुंडा नारुंडा.
नारोंडा आला, नारोंडा. तरी मला बाईट आला, हलकासा बाईट होता पण तो समजला. आपल्याला असंच पाण्यामध्ये उतरून परत वरती यायचं. बोनीचा पाग आणि पहिलेच पागामध्ये आपल्याला नारोंडा भेटलाय. हा मांगूर नाही, हा नारोंडा आहे आणि हा आपण खाऊ शकतो. मांगूर हा गोड्या पाण्यातला मासा आहे. याचा काटा खूप विषारी असतो. मासा नसतो विषारी, फक्त याचा काटा विषारी आहे. याला 3 काटे असतात. खरवड आले मित्रांनो, खरवड. पाग अडकला होता आणि मी पाण्याखाली गेलो तेव्हा मला समजलं पागामध्ये मासा आलाय. हा खरवड आहे. बऱ्याच ठिकाणी याला पालू मासा म्हणतात, पालू, खरेड अशी बरेच याला नावं ठेवली आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. नेहमी आपण खडकावरून पाग मासेमारी करत असतो, पण आज आपण बोटीमध्ये आहोत, म्हणजे नेहमीपेक्षा आपण जास्त खोल पाण्यामध्ये पाग मासेमारी करणार आहोत. ही मासेमारी मी लहान असताना माझ्या बाबांसोबत म्हणजे वडिलांसोबत केलेली आहे. मी तिसरी किंवा चौथीमध्ये होतो. त्याच्यानंतर माझा भाऊ होता, आम्ही तिघेजण मिळून यायचो आणि आम्ही होडीमध्ये असायचो. त्याच्यानंतर वडील पाग पाण्यामध्ये फेकायचे आणि जेव्हा पागामध्ये मासा यायचा तेव्हा पाण्यामध्ये उतरून तो मासा पकडायचे आणि आम्ही होडीमध्ये बसून वेट करायचो, पप्पा पाण्यातून वरती येतील आणि कधी आपल्याला मोठा मासा दाखवतील. तर हीच मासेमारी आज आपण करणार आहोत. मी सध्या बोटीमध्ये आहे आणि आपल्याजवळ लाल पाग आहे. लाल पाग आणण्याचे कारण हेच आहे की हा वजन पाग आहे आणि खोल पाण्यामध्ये वजन पाग खूप गरजेचा असतो. जेवढं वजन जास्त तेवढे पागाचे महत्त्व जास्त असते. आणि आपली होडी आहे, आपण आता होडी स्टार्ट करून लोकेशनवरती जाऊ. त्याच्यानंतर नांगर टाकू आणि मागे मया आहे.
मग या होडीमध्ये राहील आणि जर मला होडी मागे पुढे लागली म्हणजे पाण्याच्या प्रवाहामुळे आपण इकडे तिकडे निघू, म्हणजे ज्या ठिकाणी आपण उतरू त्याच ठिकाणी नाही निघणार, थोडे मागे निघू, तर त्या ठिकाणी होडी आणेल, कारण पाग वजन आहे आणि पाग आपण होडीमध्ये उचलू. जेव्हा मासा येईल ना तेव्हा पाग आपल्याला होडीमध्ये उचलायचा आहे. तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे. ही मासेमारी मी लहानपणी केली होती. जर तुम्हाला चांगलं पोहता येत असेल तरच अशा प्रकारची मासेमारी करण्यासाठी जा, कारण या मासेमारीमध्ये तुम्हाला 1 मिनिटाचा तरी श्वास पाहिजे, म्हणजे जास्त वेळ तुम्ही पाण्याखाली राहिले पाहिजे. पाण्याच्या खाली आपली मुवमेंट खूप जोरात होते. सध्या मी होडी चालू करतो आणि लोकेशनवरती घेऊन जातो. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपल्याजवळ 1 तास आहे. 1 तासामध्ये आपल्याला मासेमारी पूर्ण करायची आहे, कारण सूर्य पाण्याखाली गेला की आपल्याला व्हिडिओज दाखवता येणार नाही. पण तरीसुद्धा मी मासेमारी करणार आहे, कारण समुद्राची भरती लागेल ना त्यावेळी चांगले मासे भेटू शकतात. आता पाणी खाली गेलं आहे आणि 1 तासाच्या नंतर समुद्राला भरती पण लागेल. चला आता मी इंजिन स्टार्ट करतो, आपली Mumbai Cha Koli बोट स्टार्ट करतो आणि लोकेशनवरती घेऊन जातो. तिथे आपण नांगर टाकू आणि मी खोल पाण्यामध्ये पाग फेकायला सुरुवात करेन. खूप मजा येणार आहे. मी या मासेमारीमध्ये खूप इंटरेस्टेड असतो, कारण ही मासेमारी मी वडिलांसोबत भरपूर वेळा केलेली आहे, तर त्यांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स या ठिकाणी आपल्या कामी येणार आहे. चला होडी स्टार्ट करूया. यो मित्रांनो, आता आपण लोकेशनवरती पोहोचलो आहोत आणि इथे मी नांगर टाकणार आहे. आपल्या बोटीचा नांगर आहे तो बांधून मी पाण्यामध्ये टाकणार आहे. चला मित्रांनो, पाणी इकडे जाम खोल आहे. आता आपण पाग फेकण्यासाठी सुरुवात करू आणि बघूया पागामध्ये कसे मासे येतात ते. बघा, बोट आपली आता एका जागेवरती आपण ठेवलेली आहे आणि इथूनच आता मी पाग मासेमारीला सुरुवात करणार आहे.
हा पाग चा फासा हाताला घातलाय. पागाला दोरी जास्त पाहिजे. जेव्हा आपण खोल पाण्यामध्ये पाग मासेमारी करू त्यावेळी पागाची दोरी जास्त पाहिजे, म्हणजे तुमचा पाण्याखाली श्वास जर संपत आला तरी तुम्ही पाग सोडून वरती पोहू शकता. म्हणजे तुमची दोरी ढील असली की तुम्ही वरती येऊ शकता. चला मित्रांनो, पहिला पाग मी आता फेकायसाठी सुरुवात करतोय. ही मासेमारी जर तुम्हाला जमत असेल तरच करा. आपला पहिला पाग मजेदार आहे, कडक. आता पाग आपण फेकलेला आहे आणि आपण बाईट घेऊ, म्हणजे हातावरती टुसके येतील. जर पागामध्ये मासा पडला तर तो बाईट देईल. आणि पाग बऱ्याच वेळी असा अडकतो दगडांमध्ये, तो काढण्यासाठी सुद्धा कधी कधी पाण्यामध्ये उतरायला लागते. चला मित्रांनो, पाण्यामध्ये उतरायला लागेल. पाग अडकलाय आणि I think एक बाईट सुद्धा आला. बघूया आता पाण्यामध्ये जाऊन, पाणी पण किती आहे ते पण बघायला भेटेल. पाणी खूप आहे इकडे, माझा हात पोचला ना अजून, माझा पाय अजून पाण्यामध्ये पोचला नाही. चला आता पाण्याच्या खाली जाऊन आपण पाग काढण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, पहिल्याच पागामध्ये नारोंडा आलाय,
इकडं नारुंडा नारुंडा.
नारोंडा आला, नारोंडा. तरी मला बाईट आला, हलकासा बाईट होता पण तो समजला. आपल्याला असंच पाण्यामध्ये उतरून परत वरती यायचं. बोनीचा पाग, आणि पहिलेच पागामध्ये आपल्याला नारोंडा भेटलाय. हा मांगूर नाही, हा नारोंडा आहे आणि हा आपण खाऊ शकतो. मांगूर हा गोड्या पाण्यातला मासा आहे. याचा काटा खूप विषारी असतो. मासा नसतो विषारी, फक्त याचा काटा विषारी आहे. याला 3 काटे असतात. पहिला पाग भारी होता. आता आपण पुन्हा पाग फेकू आणि बघूया.
मित्रांनो, आता आपण दुसरा पाग फेकणार आहोत. पहिल्या पागामध्ये आपल्याला बोनीचा मासा भेटला. आता आपण दुसरा पाग, थोडी लोकेशन वेगळी आहे, वेगळ्या लोकेशनवरती फेकू. पाग आपला पाण्याखाली पोचलाय. आता आपण गोळा करायला सुरुवात करू. पाग दरवेळीच पाग पाण्याच्या खाली अडकत नाही, पण कधी कधी दगडाच्या फटीमध्ये पाग गेला तर तो काढण्यासाठी पाण्यामध्येच उतरायला लागते. दुसरा पाग रिकामी आलाय. बघा मित्रांनो, डोमा आलाय, डोमा पागामध्ये डोमा घुसला. आता समुद्राला भरती लागेल आणि त्यावेळी मजा येईल थोडी, मासे अजून जवळ येतील असे. बघा, हा डोमा आहे, चांगला आहे. आपण अजून पुढे जाऊ आणि आपली पाग मासेमारी कंटिन्यू करू.
दिलं का मग? पाग दिला का? मैं पाणी उतरतोय, थोडं दिलं करा टाइम. चला मित्रांनो, जरा पाण्यामध्ये जाऊ आणि पाग बघू. पाग पाण्याखाली अडकलाय आणि आता आपल्याला पाण्यामध्ये जायचंय. और डील कर मैं
लेकिन रुको, पकड़ेगा कौन, रहने दो.
इधर देखा पहले, इधर देखा.
हाँ चल, नहीं दिख रहा है तुम. हाँ.
मासा आला मित्रांनो,
ढीला करो.
मासा आला.
बघा.
ये ना बाकीमध्ये बॅग मीच घेतो. खरवड आले मित्रांनो, खरवड. पाग अडकला होता आणि मी पाण्याखाली गेलो तेव्हा मला समजलं पागामध्ये मासा आलाय. हा खरवड आहे. बऱ्याच ठिकाणी याला पालू मासा म्हणतात. पालू, खरेड अशी बरेच याला नावं ठेवली आहेत. मस्त आहे. टेन्शन का असं नाही, मस्त भारी साईज आहे. आपला तिसरा मासा खरवड. चला आपण आता पुन्हा पाग फेकण्यासाठी जाऊ. मस्त भेटलाय.
थोडी ढिला कर, थोडी ढिला कर. पानी में जाता है उसको चलो एक बार पानी में जाता हूँ, पानी में जाता हूँ. चला मित्रांनो, पाण्यामध्ये उतरून आपण पागामध्ये चेक करणार होतो मासा आलाय की नाही ते. थोडी खीच. मित्रांनो, आता अंधार पडलेला आहे आणि आपण अजून पाग फेकत आहोत.
पड
आपल्याला एक नारोंडा भेटला, एक खरवट भेटला आणि एक डोमा भेटलाय. अजून मी पाग फेकतोय, पण आता अंधार झालाय. बघूया आपल्याला जमेल तोपर्यंत मी पाग फेकेल, त्याच्यानंतर आपण जाऊ घरी.
मित्रांनो, आता पाग मासेमारी करून मी घरी आलो आहे आणि आता पूर्ण रात्र पडलेली आहे. मित्रांनो, आता 7:30 वाजलेत, घड्याळावरती 7:30 वाजलेत. आपण पाग मासेमारी करण्यासाठी गेलो असता बरोबर 2.5 तास पूर्ण झालेले आहेत. आणि हे बघा आपले आजचे मासे. एक आपल्याला नारोंडा भेटला होता, नारोंडा तो अजून जिवंतच आहे. हा मांगूर मासा नाही, मांगूर म्हणतात तो वेगळा असतो, तो गोड्या पाण्यातला. हा नारोंडा आहे, खाऱ्या पाण्यातला मासा. याचा काटा खूप विषारी असतो. जर हा काटा लागल्यानंतर बरोबर 24 तासपर्यंत तुम्हाला खूप वेदना देईल. त्याच्यानंतर एक खरवड भेटला आहे, तो पण जिवंतच आहे. आणि एक डोमा. खरवडचे दात बघा मित्रांनो, आतमध्ये दात एकदम माणसासारखे असतात. आपले दात असतात ना तशाच प्रकारचे दात असतात. तर हा खरवड भेटला एक, चांगला साईजचा आहे. आणि हा पाग आपण आता सुकवण्यासाठी घालणार आहोत, वाळवण्यासाठी पाग आपण इथे असा ठेवणार आहोत. मित्रांनो, आज समुद्राचं पाणी कमी सुकला होता, म्हणजे जी निकार गेली होती, जो पाणी खाली जातो ना तो कमी गेला होता आणि त्याच्यामुळे मी होडीचा वापर केला. होडीमधून आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकले आणि त्या पागामध्ये जे मासे येतात ते आपण पाण्यामध्ये उतरून चापून पकडले. खूप चांगला अनुभव होता आणि ही मासेमारी मी माझ्या वडिलांकडून शिकलो आहे. एकदम जास्त मासे नाही भेटले, पण आपलं जेवणाचं काम होऊ शकते. खरोड चांगला मोठा आहे, त्याच्यानंतर नारुंडा पण आहे आणि एक डोमा आहे. डोमा, त्याच्यानंतर एक शिंगाली भेटली होती, ती मी स्टार्टिंगला सुरुवातीलाच टाकून दिली होती. मित्रांनो, पाग मासेमारी करण्यासाठी आपल्याला समुद्रामध्ये उतरायला लागते आणि त्याच्यामुळे तुम्हाला पोहता येणं गरजेचं आहे. तुमच्या पायामध्ये बूट असणे कंपल्सरी आहे, कारण खालचे पाय हे दगडावरती घासून कापू शकतात. तर स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षितपणे मासेमारी करा. मित्रांनो, तुम्हाला आजची खोल समुद्रातील पाग मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.